श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मंदिरातून परतताना या तीन चुका करू नका. हिंदू धर्मात देवाची पूजा सर्वात पवित्र मानली जाते, म्हणून कोणताही मनुष्य चुकूनही देवाची पूजा करण्यात कोणतीही चूक करू इच्छित नाही. कारण असे मानले जाते की चुकीच्या पद्धतीने केलेली पूजा देवाला रागवते आणि व्यक्तीच्या जीवनात समस्या आणते. आणि आजच्या लेखात आपण ज्योतिषशास्त्राचा सार जाणून घेऊया की पूजा करताना आणि मंदिरातून परतताना आपण कोणत्या गोष्टी करू नयेत. परंतु त्यापूर्वी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर असावा असे वाटत असेल तर जर तुम्ही ते बनवत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता राणी नक्कीच लिहा. वाटेत प्रसाद खाऊ नये. मंदिरातून मिळालेला प्रसाद आणि देवाला अर्पण करण्यासाठी तुम्ही घरून घेणार घेऊन जाणारा प्रसाद मंदिरातून परत येताना कधीही खाऊ नये, कारण यामुळे तुमची पूजा अपूर्ण मानली जाते. मान्यतेनुसार मंदिरातून मिळणारा प्रसाद तुमच्या घराच्या प्रसादात मिसळावा आणि नंतर तो संपूर्ण कुटुंबात वाटून एकत्र सेवन करावा. दोन रिकामे लोटे घरी आणू नयेत. ज्योतिषशास्त्रानुसार मंदिरातून मिळालेला प्रसाद तुमच्या घराच्या प्रसादात मिसळावा आणि नंतर तो संपूर्ण कुटुंबात वाटावा. घरी जाताना किंवा परत येताना कधीही रिकामे भांडे परत आणू नये. असे मानले जाते की रिकामे भांडे घरी आणल्याने एखाद्या व्यक्तीच्या जीवनात आधीच सुरू असलेले काम खराब होते. म्हणून देवाला पाणी अर्पण करताना काही पाणी भांड्यात सोडले पाहिजे किंवा जर पाणी उपलब्ध नसेल तर तुम्ही मंदिरातून मिळालेली फुले देखील भांड्यात ठेवू शकता. असे म्हटले जाते की मंदिरातून पूर्ण भांडे आणल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. मंदिरातून घरी आल्यानंतर पाय धुवू नका. ज्योतिषशास्त्रानुसार मंदिरात पूजा करून घरी येणारी व्यक्ती चुकूनही पाय धुवू नयेत, ते अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की मंदिरातील सर्व पुण्य शून्य होतात आणि व्यक्तीला शुभफळ मिळत नाही. म्हणून जर तुम्ही मंदिरातून घरी आल्यानंतर पाय धुतले तर ते करणे टाळा. मंदिरातून घरी आल्यानंतर पाय धुण्याने मंदिरात केल्या जाणाऱ्या प्रार्थनेचे शुभफळ रद्द होऊ शकते आणि समस्या देखील वाढू लागतात. म्हणून मंदिरातून आल्यानंतर पाय धुवू नयेत. पाय धुणे म्हणजे देवदेवतांबद्दल समर्पण आणि भक्ती इतकेच नाही तर ते शुद्धता देखील दर्शवते. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी पाय धुवा. पण जर तुम्ही मंदिरात पूजा करून घरी परत जात असाल तर चुकूनही तुमचे पाय धुवू नका. याचा सकारात्मक ऊर्जेवर परिणाम होऊ शकतो आणि तुम्हाला शुभ परिणाम मिळत नाहीत. जर तुम्ही मंदिरातून घरी आल्यानंतर पाय धुतले तर त्यामुळे सौभाग्य कमी होते. यासोबतच व्यक्ती आर्थिक, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या त्रासदायक राहते. म्हणून मंदिरातून घरी आल्यानंतर पाय धुवू नयेत. मंदिरात पूजा करताना या चुका करू नका.
मंदिरात पूजा करताना आपण कधीही आधीच पेटलेल्या दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये. असे मानले जाते की यामुळे देवाला राग येतो आणि माणसाला भक्तीचे फळ मिळत नाही. पूजा करताना तुम्ही देवाला जे काही पूजा साहित्य अर्पण करता ते जर जमिनीवर पडले तर ते देवाला परत अर्पण करू नये. असे करणे देवाचा अनादर मानला जातो. तसेच पूजा करताना तुमच्या हातांना चिकटलेली पूजा सामग्री पूजास्थळी स्वच्छ करू नये. असे केल्याने देव क्रोधित होतो आणि पूजा खंडित होते. मंदिरात देवाचे दर्शन घेताना किंवा नंतर नेहमी डाव्या हाताने प्रदक्षिणा सुरू करावी. उलट प्रदक्षिणा अशुभ मानली जाते. तीन. शास्त्रांमध्ये देवाचे वर्णन असे केले आहे, परमेश्वरासमोर अगदी उभे राहू नये, तर थोडेसे झुकून उभे राहावे. चौथे, परमेश्वराच्या दर्शनाच्या वेळी चामड्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू जसे की बेल्ट, पर्स इत्यादी घालू नये किंवा ठेवू नये. यामागील धार्मिक कारण असे आहे की चामडे प्राण्यांच्या कातडीपासून बनवले जाते, ज्यामुळे चामडे शुद्ध मानले जाते. पूजास्थळी किंवा कोणत्याही पूजास्थळी कोणत्याही प्रकारची चामड्याची वस्तू निषिद्ध मानली जाते. पाचवे, परमेश्वराचे दर्शन घेताना किंवा तो मंदिरात असेपर्यंत मोठ्याने बोलू नये किंवा मोठ्याने हसू नये. यामुळे शांती मिळते, ते विस्कळीत होते. जर कोणी देवाचे दर्शन घेत असताना साष्टांग दंडवत करत असेल तर त्याच्या समोर जाऊ नये, दुसऱ्याच्या दर्शनात अडथळा निर्माण करू नये. सात. अनेक लोकांना सवय असते की समोरून त्यांच्या देवाचे दर्शन घेतल्यानंतर ते मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊन पूजा करतात, तर हे अजिबात करू नये. असे केल्याने तुम्ही केलेल्या संपूर्ण पूजेचे फळ व्यर्थ ठरते. आठ. सहसा एखादी व्यक्ती शांती आणि आनंदासाठी मंदिरात जाते, परंतु बरेच लोक रांगेत उभे पुढे जाण्याबाबत वाद घालतात. अशी चूक अजिबात करू नये. नेहमी शांतीने आणि ध्यान ध्यानाने दर्शन घेतले पाहिजे. मंदिरातून बाहेर पडताना घंटा वाजवावी का, असा प्रश्नही अनेकांच्या मनात येतो. एकमेकांना भेटल्यानंतर आणि कारण न कळता मंदिरातून बाहेर पडताना बरेच लोक घंटा वाजवतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार मंदिरातून बाहेर पडताना घंटा वाजवू नये, कारण असे केल्याने तुम्ही मंदिराची सकारात्मक ऊर्जा तिथे सोडता. म्हणून मंदिरातून बाहेर पडताना कधीही घंटा वाजवू नये. दुसऱ्याच्या दिव्यात तुमचा दिवा लावू नये. पंचामृत किंवा चरणामृत घे घेताना उजवीकडे वळा. हाताखाली रुमाल ठेवा, जेणेकरून एकही थेंब खाली पडू नये. याशिवाय पंचामृत पिल्यानंतर कपाळावर किंवा शिखेवर हात पुसू नका, तर डोळ्यांवर लावा. शिखेवर गायत्रीचा वास आहे, तो अपवित्र करू नका. मंदिरात प्रवेश करताना प्रथम उजवा पाय ठेवावा आणि बाहेर पडताना डावा पाय ठेवावा. मंदिराची घंटा इतक्या जोरात वाजवू नका की ते कर्कश आवाज करेल.
शक्य असल्यास मंदिरात जाण्यासाठी वेगळे कपडे ठेवा. जर मंदिर जास्त दूर नसेल तर बूट आणि चप्पल न घालता पायी जावे. मंदिरातून उभे राहून परत येऊ नका. फक्त तीस मिनिटे बसा. ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेवर ज्योतिष आणि धर्मातील उपाय आणि उपाय वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.